एका शापामुळे झुकले हे मंदिर. रत्नेश्वर महादेव मंदिर, वाराणसी. काशी विश्वनाथ मंदिराजवळ गंगेच्या किनाऱ्यावर असलेल्या रत्नेश्वर महादेव मंदिराला पाहून कोणालाही असे वाटते की भूकंप किंवा एखाद्या नैसर्गिक आपत्तीमुळे हे मंदिर काहीसे झुकले असावे. मात्र यामागील कारण वेगळे आहे. असे म्हटले जाते की एक आईच्या शापामुळे या मंदिराची अशी अवस्था झाली आहे. यामुळे वर्षातील चार महिने हे मंदिर पाण्यातच बुडालेले असते. रत्नेश्वर महादेव मंदिर तीर्थपुरोहित भुवनेश्वर मिश्रा यांनी सांगितले आहे की पंधराव्या शतकात राजा मानसिंहने आपली आई रत्ना यांच्या स्मरणार्थ या मंदिराची निर्मिती केली होती. मंदिराचे निर्माण झाल्यानंतर हे मंदिर दाखवायला तो आपल्या आईला घेऊन गेला होता व तिला म्हणाला की आई, तुझ्यासाठी मी हे मंदिर बनवले आहे. यासोबतच तुझ्या दुधाची किंमत मी चुकवली आहे. असे म्हणतात, आई रत्नाची पहिली नजर मंदिराच्या ज्या भागावर पडली तेथे मंदिर काहीसे झुकले. प्रचलित कथेनुसार रत्नाने आपल्या मुलाला उत्तर दिले होते की तू चुकीच्या विचाराने या मंदिराची निर्मिती केली. कोणीही कोणत्याही जन्मात आईच्या दुधाची किंमत चुकवू शकत नाही. माझा शाप आहे की कोणीही या मंदिरात पूजा करू शकणार नाही. वर्षातील बहुतांश काळ या मंदिरात गंगा नदी वास करेल. यामुळे कोणीही या मंदिरात जाऊ शकणार नाही. एका शापामुळे झुकले हे मंदिर. वर्षातील चार महिने कोणीही जाऊ शकत नाही आत.